तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण शनिवारच्या दिवशी आणि रविवारला जे रामधूनसाठी तयारी करत असतो, इतर दिवशी मुलं शाळेत जातात, तर आज आपण यांना एक व्हिडिओ बनवत असतो. आज एक गणिताचा व्हिडिओ बनवत आहोत. या विद्यार्थ्यांना लक्षात यायला पाहिजे म्हणून आता आपण वर्तुळाचे वर्तुळ शिकायचं आहे. इथे जे वर्तुळ दिलेले आहेत या वर्तुळाच्या प्रत्येक गोष्टीची माहिती असायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिल्यांदा जो वर्तुळ दिला या पॉईंटला काय म्हणतात? सेंटर, म्हणजेच मराठीत केंद्रबिंदू. याचं नाव आहे केंद्रबिंदू. त्याच्यानंतर हा जो रेडमध्ये हा जो दाखवलेला आहे पूर्ण, याला काय म्हणतात? परीघ. सरकमफरन्स म्हणजे परीघ. याला काय म्हणतात? परीघ. हा केंद्रबिंदू, हा परीघ. त्याच्यानंतर याला काय म्हणतात? त्रिज्या. हा, कारण की इथून इथेपर्यंत आलेले आहे सेंटर बिंदूपासून, तर याला काय म्हणतात? त्रिज्या. हा, त्याच्यानंतर याला काय म्हणतात? व्यास. कारण केंद्रबिंदूतून गेलेला आहे तर याला म्हणतात व्यास. व्यास कसा असतो? केंद्रबिंदूतून गेलेली रेषा असते, म्हणजे केंद्रबिंदू जे सेंटर पॉईंट असतो त्याच्यातून गेलेला त्याला म्हणतात व्यास. व्यास म्हणजे इंग्लिशमध्ये डायमीटर. त्याच्यानंतर केंद्रबिंदूतून गेली नाही पण याला दोन वर्तुळाला छेद दिले जाते, हिला काय म्हणतात? जीवा. हिला काय म्हणतात? जीवा. आणि नंतर ह्या वर्तुळाला स्पर्श करून गेलेली आहे, याला काय म्हणतात? स्पर्शिका म्हणतात. वर्तुळाच्या बाहेरून गेली म्हणजे स्पर्श करून गेलेली आहे म्हणून त्याला स्पर्शिका म्हणतात. पण हे बाहेर गेलेली आहे परंतु वर्तुळाच्या आतून गेलेली आहे म्हणून हिला काय म्हणतात? छेदिका. हिचं नाव काय? छेदिका. आणि या वर्तुळाच्या मधातून गेलेले आहे, व्यास गेलेला आहे परंतु आपण अर्ध हे दाखवलं तर याला काय म्हणतात? याला अर्धवर्तुळ. हा भाग अर्धवर्तुळ, हा दोन्ही अर्धवर्तुळ अर्धवर्तुळ आहे. त्याच्यानंतर इथे आपण एक अँगल काढला आणि हे दाखवलेला आहे, याला काय म्हणतो आपण? कंस. कोणता? लघु कंस. हा पिवळ्या याच्याने जो दाखवलेला आहे एवढा जो भाग आहे याला काय म्हणतात? लघु कंस. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण ह्या दाखवलेला आहे हा एवढा हा जो भाग आहे हा विशाल कंस. तर अशा प्रकारे ह्या वर्तुळाची आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. हे सगळ्यांच्या लक्षात आलेले आहे. हा पुन्हा एक वेळा रिपीट करून घेऊ. हा बघा, लक्षात घ्या, केंद्रबिंदू याचं नाव काय? हा रेड मध्ये टाकलेला काय? परीघ. याला काय? त्रिज्या. हा काय? व्यास. हे काय? जीवा. हे काय? स्पर्शिका. हे काय? छेदिका. हा काय? अर्धवर्तुळ. हे काय? लघुकंस. आणि हा विशाल कंस. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.